स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे 22 मेच्या भागात सायली सासू सासऱ्यांच्या खोलीबाहेर उभं राहून त्यांना पाहत असते. तेव्हा आई बाबा तिची विचारपूस करतात. तेव्हा सायली आयुष्यभर आपण जर सगळे एकत्र राहिलो तर किती बरं होईल असं बोलते. हे ऐकून बाबा तिला तू आणि अर्जुन दुसरं घर घेण्याचा विचार करतायत का याबद्दल विचारतात. तेव्हा सायली असं काही नाहीये हे बोलून तिथून निघते. तर इथे साक्षीला शोधायला गुंड येतात. हे पाहून चैतन्याला धक्का बसतो. तेवढ्यात साक्षीचा मेसेज चैतन्याला येतो आणि ती त्याला सगळं सांभाळून घ्यायला सांगते. तर चैतन्य त्या गुंडांची मदत साक्षीला अडकवण्यासाठी करायचं ठरवतो. तर सायली निघून जाईल म्हणून अर्जुन टेन्शनमध्ये असतो. इथे सायली चाफ्याची फुलं घेऊन पूर्णा आजींच्या खोलीत येते. तर अर्जुन घरी येतो तेव्हा सायली त्याला दिसते. तिला पाहून तो खुश होतो. तर आज मी तुम्हाला शेवटचं जेवायला वाढणार आहे या विचारात सायलीला वाईट वाटत असतं. सायलीने नेमकं काय ठरवलं याचा अंदाज अर्जुन लावण्याचा प्रयत्न करत असतो. तर ती झोपायची तयारी करते हे पाहून ती थांबणार आहे असं अर्जुनला वाटतं. तर सकाळ व्हायच्या आधी सायली चिठ्ठी लिहून सुभेदारांच्या घराबाहेर पडते. मालिकेच्या आगामी भागात सायली हे घर सोडून गेली याची चिठ्ठी वाचून अर्जुनला चक्कर येते. मालिकेत आता पुढे काय घडणार? अर्जुनसाठी सायली घरी परत येणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा tharla tar mag सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.